संगमनेर शहरातील महात्मा फुले शाळा ते घुलेवाडी परिसरात गावठी पिस्तूल जवळ बाळगणाऱ्या दोघांना संगमनेर शहर पोलीस पथकानं अटक केली आहे. यात शहरासह ग्रामीण भागात एकच खळबळ उडाली आहे. गुरुवार दिनांक 29 मे रोजी रात्री 1च्या सुमारास पोलीस निरीक्षक देशमुख यांना माहिती मिळाली की दोघे जण संशयितरित्या फिरत आहे. या प्रकरणी देशमुख यांनी तातडीनं घटनास्थळी पाहणी केली असता या रोडवर शेख मुजम्मिल शेख माजिद वय वर्ष 22 राहणार वाणी मुसलमान बौद्धवाडा जमुना तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा आणि जमीर खान नझीर खान वय वर्ष 40 राहणार मिलन कॉलनी तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा हे दोघे अंधारात संशयितरित्या फिरताना दिसून आले. पोलीस पथकानं त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करत झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातील 50,000 रुपये किमतीचा सिल्व्हर रंगाचा आणि लोखंडी मॅगझिन असलेले गावठी पिस्तूल, एक मोबाईल तसेच एक बंद पडलेला मोबाईल असा एकूण 61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. दरम्यान या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांना 31 मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदर आरोपीवर शस्त्र अधिनियम 1959चं कलम 3/25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चं कलम 37(1)(3) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, रावसाहेब लोखंडे, रामकिसन मुखरे, अतुल उंडे, अजित कुर्हे, सोपान बाचकर, सायनाथ पवार आदी पोलीस पथकानं केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी हे करत आहेत.